नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेलं हे श्री स्वामी समर्थांचं वटवृक्ष मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये सालाबादप्रमाणे यंदाही मोठ्या उत्साहात गुरुपौर्णिमा साजरी होत असते. आणि यामध्ये यावर्षी असा बदल करण्यात आलेला आहे की मंदिर 24 तासापैकी 22 तास खुलं करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये पहाटे 2 वाजता मंदिर उघडण्यात आलेलं आहे. 4 वाजता काकड आरती झालेली आहे. काकड आरती झाल्यानंतर पुन्हा भाविकांना दर्शनासाठी मंदिर खुलं करण्यात आलेलं आहे. त्यानंतर 10:30 वाजता परंपरेप्रमाणे नैवेद्य आरती होणार आहे. त्यानंतर पुन्हा मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात येणार आहे. त्यानंतर संध्याकाळी 7 वाजता जी शेजारती असते महाराजांची, आज गुरुवार असल्यामुळं पालखी सोहळा असतो मंदिरातल्या मंदिरामध्ये, तो पालखी सोहळा देखील संध्याकाळी 7 वाजता होऊन शेजारती होऊन पुन्हा दर्शनासाठी मंदिर खुलं करण्यात येऊन 12 वाजता हे मंदिर बंद होईल. म्हणजे आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी रात्री 12 वाजता हे मंदिर बंद होईल. आणि यासाठी भाविकांनी दर्शन सुलभ व्हावं यासाठी दररोजचे होणारे नित्यनियमाने जे अभिषेक आहेत ते अभिषेक न होता जे स्वामी भक्त अभिषेक करतील त्यांना चरणाला प्रसाद लावून देण्यात येईल. त्यानंतर ठिकठिकाणी पाण्याची सोय करण्यात आलेली आहे. पावसासाठी शामियाना उभारण्यात आलेला आहे आणि येण्यासाठी एक रांग, जाण्यासाठी एक रांग, महिलांसाठी एक रांग करण्यात आलेली आहे, पुरुषांसाठी दर्शनाची वेगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने मंदिर समितीने विविध सोयीसुविधा स्वामी भक्तांसाठी केलेल्या आहेत आणि सर्व स्वामी भक्तांना भक्तनिवास देवस्थानच्या भक्तनिवास येथं 12 ते 3 या वेळेमध्ये भोजन प्रसादाची देखील सोय करण्यात आलेली आहे. तरी या सर्व स्वामी सेवेचा लाभ सर्व स्वामी भक्तांनी घेऊन आपलं जीवन कृतार्थ करून घ्यावं. श्री स्वामी.